नमस्कार, आयुर्बीज आयुर्वेद आणि योगमध्ये मी डॉक्टर पूजा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तांब्याच्या भांड्यात पाणी पिलं पाहिजे, त्याचे काय काय उपयोग आहेत, काय काय फायदे आहेत, या संबंधित व्हिडिओज आपण बरेचदा सोशल मीडियावर आजकाल बघतो. तर या तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी पिण्यासाठी काय प्रकारची काळजी घेतली पाहिजे, त्यासोबतच आयुर्वेदामध्ये याबद्दल काही सांगितलं आहे का, या संदर्भात आपण आज या व्हिडिओत माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. तांब्याच्या भांड्यांचा जेव्हा तुम्ही पाणी साठवण्यासाठी वापर करता त्यावेळेला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की ते तांबं उत्तम प्रतीचं वापरलं गेलं आहे की नाही याची तुम्ही खात्री करून घ्यायची आहे. त्यासोबतच जे भांडं तुम्ही वापरत आहात पाणी साठवण्यासाठी ते पूर्ण म्हणजे आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूंनी तांब्यानीच बनलेलं आहे याची सुद्धा खात्री करून घेणं गरजेचं आहे. बरेचदा काही भांडे हे बाहेरून तांब्याचे असतात, आतमध्ये त्यांना स्टेनलेस स्टीलचं आवरण असतं किंवा आतमध्ये तांब्याचे असतात आणि बाहेरून त्यांना स्टेनलेस स्टीलचं आवरण असतं. तर शक्यतो ह्या गोष्टीची पडताळणी करून घेणं सुद्धा गरजेचं आहे. ज्यावेळेला तुम्ही तांब्याचे भांडे वापरत आहात पाणी साठवण्यासाठी तेव्हा रोज ॲटलीस्ट एकदा तरी ते भांडं स्वच्छ केलं पाहिजे, घासल्या गेलं पाहिजे. कारण आतल्या बाजूला तांब्याच्या भांड्याच्या एक प्रकारची लेअर तयार होते, ती लेअर जी असते ती शरीरासाठी हानिकारक असते. तेव्हा ही लेअर न जमू देणं याची काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि हे भांडे नियमितरित्या स्वच्छ करून वापरल्या जाणं खूप गरजेचं आहे. ज्या वेळेला हे तांब्याचं भांडं तुम्ही तांब्याचं भांडं क्लीन करण्यासाठी तुम्ही लिंबाचा रस वापरू शकता, चिंच भिजवलेली सुद्धा वापरू शकता. आजकाल तर मार्केटमध्ये पितांबरीसारखे प्रॉडक्ट्स पण मिळतात ज्यांचा वापर तांब्याचे भांडे स्वच्छ करण्यासाठी होतो. तर कृपया या साधनांचा वापर करून ते भांडं स्वच्छ ठेवा आणि त्यानंतर त्याच्यात पाणी साठवून तुम्ही प्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथे जो आहे की आयुर्वेदामध्ये तांब्याच्या भांड्यात ठेवलेलं पाणी प्यायला पाहिजे की नाही असं काही सांगितलेलं आहे का? तर मला तुम्हाला ही गोष्ट सांगावीशी वाटेल की आयुर्वेदामध्ये कुठेही हा उल्लेख केलेला नाही आहे की तांब्याच्या भांड्यांमध्ये पाणी तुम्ही साठवा, ते रात्रभर ठेवा आणि दुसऱ्या दिवशी प्या. ayurved म्हणतं की पाणी हे सकाळी उकळून ठेवलेलं रात्रीपर्यंत संपवलं गेलं पाहिजे. आदल्या दिवशीचं पाणी दुसऱ्या दिवशी जे ठेवलं जातं, वापरलं जातं, त्याला आयुर्वेदानुसार शिळं पाणी म्हटलं जातं आणि तांब्याच्या भांड्यात ते ठेवून वापरलं पाहिजे असा उल्लेख तर कुठल्याही ग्रंथांमध्ये केलेला नाही आहे. तरीही जर तुम्ही तांब्याच्या भांड्यात पाणी साठवून ते पित आहात तर एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की या भांड्याला तुम्ही दुसरे कुठले अन्नपदार्थ ठेवण्यासाठी वापरू नका, जसं की दही आहे किंवा कुठलेही आंबट पदार्थ जे असतात ते ह्याच्यात साठवून ठेवू नका, कारण त्यांची रासायनिक प्रक्रिया होते, ऑक्सिडेशन होतं आणि भांडं देखील त्यामुळे खराब होतं. तर अशा प्रकारची काळजी भांडे साठवताना, भांड्यांमध्ये पदार्थ साठवताना घ्यायची आहे. आशा करते या व्हिडिओ दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. जर आवडली तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. यासोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. ayurved आणि योग संदर्भात कुठल्याही प्रकारची नवीन माहिती तुम्हाला हवी असेल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तिथे दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर बघायला मिळेल. धन्यवाद.